देशात एनडीए सरकार स्थापन झाल्यानंतर संसदेचं पहिलं अधिवेशन चोवीस जूनपासून सुरू झालं. सव्वीस जूनला लोकसभा अध्यक्षपदासाठी लोकसभेत निवडणूक पार पडली. सकाळी अकरा वाजल्यापासून ही निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली. स्वतंत्र भारतात लोकसभा अध्यक्षपदासाठी निवडणूक होण्याची ही तिसरीच वेळ होती. त्यामुळे या निवडणुकीकडं सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. एनडीएकडून सतराव्या लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनाच पुन्हा एकदा अध्यक्षपदासाठी संधी देण्यात आली. तर इंडिया आघाडीकडून के सुरेश यांना अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी रिंगणात उतरवण्यात आलं होतं. अखेर या निवडणुकीत एनडीएचे उमेदवार ओम बिर्ला यांची अठराव्या लोकसभेचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. लोकसभा अध्यक्षपदाची निवडणूक कशी झाली, त्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी काय भाषणं केली त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. नरेंद्र मोदींनी नऊ जूनला पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर संसदेचं पहिलं अधिवेशन चोवीस जूनपासून सुरू झालं. पहिल्या दोन दिवसांमध्ये लोकसभा सदस्यांना शपथ देण्यासाठी लोकसभेच्या प्रथेनुसार सभागृहातील सगळ्यात ज्येष्ठ सदस्य भर्तृहरी महाताब यांची सभागृहाचे प्रोटेम स्पीकर म्हणून निवड करण्यात आली. पहिल्या दोन दिवसात पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा तसंच राहुल गांधी आणि इतर सर्व लोकसभा सदस्यांचा शपथविधी पार पडला. याच अधिवेशनात लोकसभा अध्यक्षांची निवड होणं अपेक्षित होतं. लोकसभा अध्यक्षपदासाठी पाठिंबा मिळावा म्हणून संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंना फोन केला होता. उपाध्यक्षपद आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला अध्यक्षपदासाठी पाठिंबा देतो असा प्रस्ताव त्यावेळी खरगेंनी राजनाथ सिंह यांच्यासमोर ठेवल्याचं राहुल गांधींनी पत्रकार परिषदेत सांगितलं. पण या प्रस्तावावर राजनाथ सिंह किंवा एनडीएकडून सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्यामुळं पंचवीस जूनला इंडिया आघाडीकडून केरळ राज्यातील आदूर मतदारसंघाचे खासदार के सुरेश यांची अध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर करण्यात आली. तर एनडीएकडून सतराव्या लोकसभेचे अध्यक्ष आणि राजस्थानच्या कोटा मतदारसंघाचे खासदार ओम बिर्ला यांनाच पुन्हा एकदा अध्यक्षपदाची उमेदवारी देण्यात आली. स्वतंत्र भारतात एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या लोकसभेआधी हंगामी संसद स्थापन झाली होती तेव्हा आणि आणीबाणीनंतर एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये लोकसभा अध्यक्षपदाची निवडणूक झाली होती. त्यानंतर तब्बल सत्तेचाळीस वर्षांनी पहिल्यांदाच लोकसभा अध्यक्षपदासाठी निवडणूक होत होती. आता लोकसभेत एनडीएकडे एकूण दोनशे त्र्याण्णव खासदारांचं तर इंडिया आघाडीकडे दोनशे पस्तीस खासदारांचं संख्याबळ आहे. एनडीएकडे असलेल्या संख्याबळाच्या जोरावर ओम बिर्ला यांचा विजय निश्चित मानला जात होता. पण गेल्या दहा वर्षात पहिल्यांदाच अध्यक्षपदाच्या निवडणुकीत विरोधी पक्ष उतरल्यानं विरोधी पक्षांचा आवाजही लोकसभेत वाढल्याचं दिसून आलं. सव्वीस जूनला सकाळी अकरा वाजता ओम बिर्ला यांची लोकसभा अध्यक्षपदी निवड करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सभागृहासमोर प्रस्ताव ठेवला. मोदींच्या या प्रस्तावाला एनडीएच्या सर्व तेरा घटक पक्षांनी समर्थन दिलं. राजनाथ सिंह, लालन सिंह, राजकुमार सांगवान, जीतनराम मांझी, शिवराज सिंह चौहान, अमित शहा, नितीन गडकरी, प्रतापराव जाधव, सुनील तटकरे, चिराग पासवान, एस डी कुमारस्वामी अशा सर्व सदस्यांनी याला समर्थन दिलं.
तर युपीएचे उमेदवार के सुरेश यांची अध्यक्षपदी निवड करण्यासाठी ठाकरे गटाचे अरविंद सावंत यांनी प्रस्ताव मांडला. त्याला सुप्रिया सुळे आणि इंडिया आघाडीतील इतर पक्षांच्या सदस्यांनी समर्थन दिलं. त्यानंतर प्रोटेम स्पीकर भर्तृहरी महाताब यांनी नरेंद्र मोदींनी मांडलेल्या ओम बिर्लांच्या अध्यक्षपदासाठीचा प्रस्ताव सभागृहासमोर मतदानासाठी ठेवला. त्यानंतर आवाजी मतदानानं ओम बिर्लांच्या बाजूने असलेल्या मतांची संख्या जास्त असल्यानं प्रोटेम स्पीकर महाताब यांनी अठराव्या लोकसभेचे अध्यक्ष म्हणून एनडीएचे उमेदवार ओम बिर्ला यांच्या नावाची घोषणा केली. विरोधकांनी मतांच्या विभागणीची मागणी केली असती तर मतपत्रिकांवर मतदान होऊन अध्यक्षपद निवडणूक झाली असती, पण विरोधकांकडून अशी मागणी न झाल्यामुळं महाताब यांनी ओम बिर्ला यांना अध्यक्षपदाच्या खुर्चीवर विराजमान होण्यासाठी आमंत्रित केलं. यानंतर प्रथेप्रमाणे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी ओम बिर्ला यांना अध्यक्षपदाच्या खुर्चीपर्यंत घेऊन गेले आणि त्यांचं अभिनंदन केलं. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ओम बिर्ला यांची लोकसभा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदनपर भाषण केलं. पंतप्रधान मोदींनी आपल्या भाषणातून ओम बिर्ला यांचं सलग दुसऱ्यांदा अध्यक्षपदी निवडून आल्याबद्दल कौतुक केलं. तसंच त्यांनी मागच्या कार्यकाळात केलेल्या विविध कामांचा उल्लेखही केला. भविष्यात जेव्हा लोकसभेचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा तुमच्या सतराव्या लोकसभा कार्यकाळाचा विशेष उल्लेख केला जाईल. देशाला दिशा देण्याचा निर्णय तुमच्या काळात झाले असंही नरेंद्र मोदींनी म्हटलं. नारी शक्ती अधिनियम दोन हजार तेवीस, जम्मू काश्मीर पुनर्गठन विधेयक, भारतीय न्याय संहिता, भारतीय साक्ष्य बिल, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, सामाजिक सुरक्षा संहिता, digital personal data protection bill, मुस्लिम महिला विवाह अधिकार संरक्षण, कन्झ्युमर प्रोटेक्शन बिल अशा विविध सामाजिक, आर्थिक आणि राष्ट्रीय महत्त्वाचे कायदे सतराव्या लोकसभेत तुमच्याच अध्यक्षतेखाली पारित करण्यात आले. यामुळे लोकशाही मजबूत होण्यास मदत मिळाली. आता तुमच्या अध्यक्षतेखालील ही अठरावी लोकसभा देखील देशातल्या नागरिकांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी मदत करेल. लोकसभा अध्यक्ष म्हणून देशाला नव्या उंचीवर घेऊन जाण्यासाठी आमच्यासोबत संपूर्ण सभागृहाच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत, अशा शब्दात मोदींनी ओम बिर्लांचं अभिनंदन केलं. त्यानंतर विरोधी पक्षनेते राहुल गांधींनीही ओम बिर्लांची अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल विरोधी पक्षांकडून त्यांचं अभिनंदन केलं. हे सभागृह भारतातील प्रत्येक नागरिकांच्या आवाजाचं प्रतिनिधित्व करतं. तुम्ही अध्यक्ष म्हणून त्या आवाजाला न्याय देणारे अंतिम व्यक्ती आहात. हे खरं आहे की सरकारकडं राजकीय ताकद असते, पण विरोधक हा देशातल्या जनतेचा आवाज असतो. तुमच्या कामात विरोधी पक्ष पूर्णपणे सहकार्य करेल, पण विरोधी पक्षालाही सभागृहात त्यांचा आवाज बुलंद करण्याची संधी मिळावी. तुम्ही आम्हाला ही संधी द्याल अशी अपेक्षा बाळगतो. या सभागृहात विरोधकांचा आवाज दाबणं हे अलोकशाहीचं लक्षण आहे. या निवडणुकीनं दाखवून दिलंय की विरोधी पक्षानं देशाचं संविधान सुरक्षित करावं अशी देशातल्या लोकांची अपेक्षा आहे. तुम्ही आम्हाला बोलण्याची संधी देऊन तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडाल अशी अपेक्षा व्यक्त करत राहुल गांधींनी ओम बिर्लांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर अखिलेश यादव आणि अन्य काही सदस्यांनी भाषण करत ओम बिर्ला यांचं अभिनंदन केलं. आता लोकसभेचे अध्यक्ष म्हणून सलग दुसऱ्यांदा निवड झालेले ओम बिर्ला कोण आहेत ते बघूयात.
सलग दुसऱ्यांदा लोकसभा अध्यक्ष बनण्याची किमया साधणारे ओम बिर्ला हे दुसरे लोकसभा अध्यक्ष आहेत. ओम बिर्ला मागील सलग तीन टर्म राजस्थानमधील कोटा या लोकसभा मतदारसंघातून निवडून येत आहेत. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचे अत्यंत विश्वासू म्हणून ओम बिर्ला ओळखले जातात. त्यामुळेच त्यांना सलग दुसऱ्यांदा लोकसभा अध्यक्षपद दिल्याचं बोललं जातं. मागील पाच वर्ष ओम बिर्ला लोकसभा अध्यक्ष असताना नारी शक्ती अधिनियम दोन हजार तेवीस, जम्मू काश्मीर पुनर्गठन विधेयक, भारतीय न्याय संहिता, मुस्लिम महिला विवाह अधिकार संरक्षण असे वेगवेगळे आणि महत्त्वाचे कायदे त्यांच्याच अध्यक्षतेखाली लोकसभेत पारित झाले. विरोधकांसोबतच सत्ताधारी पक्षांच्या सदस्यांवरही अंकुश ठेवण्याचं काम लोकसभा अध्यक्ष म्हणून ओम बिर्ला यांनी सातत्यानं केलंय. त्यामुळेच त्यांची सलग दुसऱ्यांदा अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. लोकसभा अध्यक्षांच्या या निवडीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.